So hey everyone, welcome to the channel. सर्वांना माझा नमस्कार. आता या व्हिडिओमध्ये ना आपण प्रिलिम्स, आता जसं सर्वांना माहिती आहे अठ्ठावीस सप्टेंबरला प्रिलिम्स होणार आहे, तर आता आपल्याकडे फार कमी दिवस राहिले आहेत आणि हा माझा फायनल टॉक राहणार आहे before the prelims twenty twenty five of M P S C Rajyaseva. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण काही असे पॉईंट्स डिस्कस करू आणि काही कशा हिशोबाने आपला माइंडसेट राहायला पाहिजे during this last few days याच्याबद्दल आपण बोलू. आणि हा व्हिडिओ डेफिनेटली शॉर्ट व्हिडिओ राहणार आहे, पूर्ण बघा आणि जे पॉईंट्स मी सांगते त्याच्यावर थोडा विचार करा आणि डेफिनेटली तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल राहणार असं मला वाटते. आणि चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, let's talk की मागील सहा महिने तुम्ही काय केलं. ठीक आहे, I know तुम्ही सर्वांनी तुमच्याकडून हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स दिले असेल. घरी काही कार्यक्रम आहे किंवा कोणाचा बर्थडे आहे, कुठं काही सेलिब्रेशन असेल, त्या इव्हेंट्सला अवॉइड केलं असेल आणि तुमचं हंड्रेड पर्सेंट एफर्ट टाकलं असेल. So just take a moment, मागील सहा महिने तुम्ही जितकं एफर्ट केलं, ठीक आहे, जितकं अभ्यास केलं, जितकं टाईम तुम्ही या प्रिपरेशनमध्ये इन्व्हेस्ट केलं, त्याच्याबद्दल थोडंसं डोळे बंद करून, ठीक आहे, just close your eyes and think of that effort. आणि डेफिनेटली, ठीक आहे, व्हिडिओला पॉज करा आणि थोडा वेळ जस्ट रिफ्लेक्ट बॅक करा की किती एफर्ट्स तुम्ही टाकलेला आहे. ठीक आहे, आणि झालं. ठीक आहे, डेफिनेटली तुम्ही दोन मिनिट व्हिडिओ पॉज करून थिंक केलंच असेल. तर बघा, हे जे तुम्ही एफर्ट्स टाकले आहे ना, हे कुठलीही स्मॉल थिंग नाही आहे. It is not a small thing, seriously. आपण ज्या एज ग्रुपमध्ये आहोत, ट्वेंटी टू थर्टीच्या एज ग्रुपमध्ये मॅक्झिमम ॲस्पिरंट असणार, तर या एजमध्ये ना खूप मुलं मजे करत असतात, पण तुम्ही आपला टाईम जो आहे अभ्यासाला घालवला आहे, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि येस, तुम्ही सर्वांनी खूप एफर्ट टाकलेले आहेत. आता काही जे लास्ट डेज राहिले आहेत त्या दिवशी ते जे डेज आहेत ना त्याच्यामध्ये पाणी पॅनिक नाही व्हायचं, स्ट्रेस बिलकुल नाही घ्यायचं. फक्त तुम्ही जे एफर्ट्स केलेले आहेत त्याला जसं रिफ्लेक्ट बॅक करा आणि तुम्हाला माहिती पडेल की तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमचं दिलेलं आहे. आता या गोष्टीला तुम्ही थोडं तुमचं तुमच्यावर जे आहे प्राऊड राहायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही खूप मेहनत केलेली आहे. आता अठ्ठावीस सप्टेंबरला काय होणार कोणालाच नाही माहीत, पेपर कसं येणार कोणालाच माहिती नाही, सो जास्त विचार करायचा नाही. ठीक आहे, काही मुलांनी काय केलं असेल, याच्या आधी पण प्रिलिम्स दिली असणार. ठीक आहे, त्यांची कोणा ज्या मुलांची क्वालिफाय झाली चांगलं आहे, पण ज्या मुलांची क्वालिफाय नाही झाली जस्ट त्या मुलांनी काय करायचं, काय कारण होते, ठीक आहे, की त्यांची प्री नाही निघाली, ते थोडं ॲनालाइज करा. लॅक ऑफ कंटेंट होतं की लॅक ऑफ रिव्हिजन होतं, ठीक आहे, की तुम्हीच एफर्ट नाही दिलं, हे सर्व जे फॅक्टर्स आहेत त्याला थोडं ॲनालाइज करून घ्या. ठीक आहे, आणि मोस्ट ऑफ the cases जेव्हा तुम्ही हे ॲनालाइज करणार, ठीक आहे, then then you will realise की मॅक्झिमम टाईम खूप मुलं काय होतात इनिशियल स्टेजमध्येच पॅनिक होऊन जातात. प्रश्नपत्रिका जशी मिळाली दोन तीन मिनिटातच ते इतके पॅनिक होऊन जातात की नंतर जे आहे क्वेश्चन पेपर जसं ओपन केलं तर त्या टाईमला त्याला क्लिक नाही होत, ठीक आहे, आन्सर्स क्लिक नाही होत बरोबर, घाबरून जातात. असं तुमच्यासोबत व्हायला नाही पाहिजे on twenty eighth of September, ठीक आहे. कारण की जे काही मग तुमची एक वर्षाची मेहनत राहणार, जे सहा महिने तुम्ही इतक्या एफर्ट दिले आहेत ते कुठं ना कुठं वाया जाणार. सो घाबरायचं नाही आणि पॅनिक सिच्युएशनला कसं मॅनेज करायचं त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला इथे सांगते. तर बघा, जसं माझं एक मी तुम्हाला एक मेथड सांगितलं आहे की पेपरला फ्लिप करायचं, ठीक आहे. तर बघा, पेपर जेव्हा फ्लिप करणार तेव्हा तुम्ही अनालाइज करू शकणार की पेपर टफ आहे तर सर्वांसाठीच राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पेपर जर इझी आहे तर तो पण सर्वांसाठीच राहणार, ठीक आहे. आणि हे सिच्युएशन दोन्ही केसमध्ये सर्वच मुलांसोबत होणार आहे. सो घाबरायचं नाही. तुम्ही जे अभ्यास केलेला आहे फ्रॉम लास्ट सिक्स मंथ त्याच्यावर थोडंसं विश्वास ठेवायचं, पॅनिक व्हायचं नाही, don't overthink. जे मी मेथड सांगितलं आहे की feel relax, start a paper with a smile, flip the paper, identify the easy म्हणजे आयडेंटिफाय the subjects, ठीक आहे. जो इझी सब्जेक्ट वाटते त्याला स्टार्ट करायचं आणि मग प-, पेपरमध्ये बबल पण त्याच हिशोबाने करायचं, ठीक आहे. म्हणजे ओ एम आर शीट पण त्या हिशोबाने अटेम्प्ट करत चालायचं, ठीक आहे. नेहमी लक्षात ठेवा, पेपर कसाही आला, कुठल्याही हायर डिफिकल्टी लेवलचा आला की कुठल्याही लो डिफिकल्टी लेवलचा आला, हा सर्व मुलांसाठी सेमच राहणार आहे. तुम्ही काही डिफरंट नाही आहात म्हणून घाबरून जायचं नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या आता काही दिवसामध्ये ब्लँक होत आहे, तुम्हाला काही आठवत नाही आहे, अशी टाईपची सिच्युएशन येत असेल तर आपण एक एक्सरसाइज घेऊया, ठीक आहे. मी इथं काही प्रश्न विचारेल, जस्ट तुम्ही माइंडमध्ये थिंक करा, ठीक आहे, तुम्हाला येते की नाही. बघा, चला पहिला प्रश्न आपण घेऊया पॉलिटी विषयाचा, ठीक आहे. पॉलिटी सर्वच मुलांना इझी जाते, तर चला काय आहे आर्टिकल ट्वेंटी वन सांगा. म्हणजे तुम्ही विचार करा, आता तर आपण लाईव्ह व्हिडिओ घेत नाही आहोत, पण तुम्ही थोडा विचार करा की आर्टिकल ट्वेंटी वन काय आहे. आलं, आठवलं सर्वांना लाईव्ह? ठीक आहे. आर्टिकल सेव्हन्टीन काय आहे आठवलं? जस्ट मी क्वेश्चन विचारताय, तुम्हाला आठवत असेल अनटचेबिलिटी, ठीक आहे. नंतर ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल तुमचं पॉलिटी झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया, ठीक आहे. जॉग्रफीचा प्रश्न विचारून बघते एखादा. आता मागच्या वर्षी तर यू एसवर प्रश्न आला होता लॉंगेस्ट रिव्हर, आता युरोपचं लॉंगेस्ट रिव्हर सांगा, आठवलं असेल, वोल्गा, ठीक आहे. ठीक आहे, एखादा प्रश्न आला असेल. नेक्स्ट प्रश्न विचारू, काबिनी कोणत्या रिव्हरची ट्रिब्युटरी आहे? कुठल्या रिव्हरची आहे? आठवलं? कृष्णाची आहे, ठीक आहे. चला जॉग्रफी पण आला असेल तुम्हाला, तर हिस्ट्रीचं ट्राय करूया आपण एखादं. हिस्ट्री, विजयनगर एम्पायरचे फाउंडर कोण होते? विजयनगर एम्पायरचे फाउंडर कोण होते? फाउंडर होते हरिहरन बुक्का.
आलं, आठवलं तुम्हाला? नेक्स्ट आहे एटीन फिफ्टी सेवनचं रिव्हॉल्युशन झालं होतं, तर कानपूरमधून कोण लीडर होते याच्यावर पण प्रश्न आपल्याला माहिती राहिला पाहिजे. कोण होते कानपूरवरून लीडर? कानपूरवरून होते नानासाहेब. आठवलं तुम्हाला? तर बघा, आता मला वाटते की हा जो व्हिडिओ डेफिनेटली जो मुलगा चांगल्याने बघत असेल he will realise की जे पण मी जे बघा कसं असते, व्हिडिओ पाहणारं एंडपर्यंत आणि जे काही मी फॉलो म्हणजे मला जे फॉलो करताय या जे माझी प्लॅन्स फॉलो करताय, they will see the video hundred percent. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ ते बघणार आणि they will analyse. आणि मला माहिती आहे की त्या मुलांनी हंड्रेड पर्सेंट एफर्ट दिलेला असेल, बाकी पण मुलांनी दिलेला असेल, जे काही मुलांसाठी हा नवीन असेल व्हिडिओ, पण I know ज्या पण मुलांनी एफर्ट्स दिलेला असेल त्याला हे सर्व प्रश्न चांगल्याने आले असेल. जसं मी प्रश्न विचारला त्यांच्या माइंडमध्ये क्लिक झाले असेल की मी कुठल्या टॉपिकबद्दल या कुठलं प्रश्न विचारला आणि त्याचा आन्सर काही आहे. ठीक आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही घा-, विसरत आहात, पण डेफिनेटली तुम्ही काहीच विसरत नाही आहे. जसा प्रश्न येणार प्रिलिम्समध्ये त्या टाइमला तुम्हाला सर्व गोष्टी आठवणार. जसं मी आता इथं प्रश्न विचारला, I know hundred percent तर नाही म्हणू शकत, पण नाईन्टी नाईन पर्सेंट मुलांना हे सर्व गोष्टी आठवल्या असणार, ज्यांनी हंड्रेड पर्सेंट एफर्ट दिलेले आहेत, हंड्रेड पर्सेंट चांगल्याने रिव्हिजन केलेली आहे त्या मुलांना. ठीक आहे, तर घाबरायचं नाही. डेफिनेटली तुम्हाला आता जर वाटत असेल तुम्ही ब्लँक होताय, तुम्हाला काही आठवत नसेल, पण येस तुम्हाला पेपरच्या टाइमला नेहमी आठवणार. ठीक आहे, घाबरायचं नाही, तुम्हाला अभ्यास चांगल्याने केलाय, तुम्हाला सर्व गोष्टी आठवेल. आता बघा, हे झालं आपल्या पे-, पेपरच्या पहिल्याची सिच्युएशन. आता पेपर असताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणे गरजेचे होऊन जातात, त्याच्याबद्दल मी सांगते. तर बघा, वॉटर बॉटल जी आहे trans transparent water bottle carry carry करायची. ठीक आहे, त्याचबरोबर आयडें ॲडमिट कार्ड तर घ्यायचं आणि एखादा आयडेंटिटी प्रूफ पण कॅरी करायचं. ठीक आहे, आयद आयदर आधार कार्ड घ्या किंवा पॅन कार्ड घ्या, ड्रायव्हिंग लायसन्स घ्या, पासपोर्ट घ्या, तुमची इच्छा. ठीक आहे, कुठला पण जो आहे आयडेंटिटी प्रूफ तुमच्यासोबत कॅरी करायचा. त्याचबरोबर चॉकलेट तुम्ही यू नेऊ शकत असणार सेंटरमध्ये तर डेफिनेटली न्या. जसा आपला एक घंटा होऊन जातो त्याच्यानंतर एखादा चॉकलेट खाऊन घ्यायचं. ठीक आहे, just to have a glucose intake. ठीक आहे, हे ऑप्शनल आहे, तुमच्यावर डिपेंड करते. त्याच्यानंतर नेहमी लक्षात ठेवा, रोल नंबर करेक्ट टाकायचं, घाबरायचं नाही, रोल नंबर करेक्ट मार्क करायचं. ब्लॅक पेन आपल्याला पेपरमध्ये वापरायची असते तर एक्स्ट्रा ब्लॅक पेन कॅरी करायची. रॉंग बबल नाही व्हायला पाहिजे याची दक्षता घ्यायची. ठीक आहे, नेहमी लक्षात ठेवायचं, थोडं बबलिंग करताना आन्सर्समध्ये, ठीक आहे, ओ एम आरमध्ये जेव्हा आपण बबल करतो त्याला चांगल्याने करायचं. त्याचबरोबर रोल नंबर चुकीचा नाही राहायला पाहिजे, डबल चेक करून घ्यायचं. ठीक आहे, आणि नंतर जसा जी एसचा पेपर होतो, ठीक आहे, that is before the C SAT आपल्याकडे एक टाईम असतो. ठीक आहे, तर त्या टाईममध्ये जी एसची आन्सर की बघायची नाही. Answer key definitely don't see the answer key. त्या टाईममध्ये जस्ट लंच वगैरे करायचं किंवा ज्यूस वगैरे जे काय तुम्हाला घ्यायचं आहे ते घ्यायचं. त्याच्यानंतर आपलं सी सॅटचे फॉर्म्युलेज रिवाईज करायचे किंवा सी सॅटला आपण कसं अटेम्प्ट करू शकतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं. जी एसमध्ये झा जे काही होणार आहे ते झालं, ठीक आहे, त्यातला बघायचं नाही. यूट्यूबवर खूप लोक लाईव्ह येणार, आन्सर्स अपलोड करणार, ठीक आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण काय करायचं, जर फक्त सी सॅटच्या पेपरकडे लक्ष द्यायचं. जे झालेलं आहे जी एस वनचा पेपर त्याच्याकडे तो गेला, ठीक आहे, नंतर आपण बघू. पेपर झाल्यानंतर, दोन्ही पेपर झाल्यानंतर आपण डिस्कस करू सर्व, पण त्या सिच्युएशनमध्ये डिस्कस करायचं नाही. आणि जसं मी सांगितलं, सी सॅटचे फॉर्म्युले रिवाईज करायचे आणि सी सॅट कम्फर्टेबली होऊन जाणार, ठीक आहे. प्रॉपरली जे काय तुम्ही प्लॅन केलेलं आहे, ज्या सेक्शनला तुम्हाला अटेम्प्ट करायचं आहे त्या सेक्शनला अटेम्प्ट करायचं आणि चांगल्याने सी सॅटचा पेपर द्यायचा, ठीक आहे. हे झालं आपलं पेपर टाईम, पेपरच्या टाईमला काय काय करायला पाहिजे. आणि पेपरच्या एक दिवसाआधी please have a enough sleep, ठीक आहे. जस्ट बिफोर the प्लिन प्रिलिम्स चांगली आठ नऊ आठ सात आठ आठ तासाची जी आहे झोप घ्यायची, ठीक आहे. माइंडला हंड्रेड पर्सेंट रेस्ट द्यायचं. मोबाईल वगैरे त्या दिवशी यूज करायचं नाही. जस्ट आता ट्वेंटी एटला पेपर आहे तर ट्वेंटी सेवनला, ठीक आहे, दुपारपासून, ठीक आहे, बंद करायचं. नो मोबाईल, नथिंग नथिंग, ठीक आहे. Avoid a blue light, चांगल्याने आराम करायचं, ठीक आहे, झोप वगैरे चांगली घ्यायची आणि थोडं माइंडला रेस्ट होऊ द्यायचं, ठीक आहे. त्याचबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं, always keep calm in a exam hall, ठीक आहे. पॅनिक नाही व्हायचं आहे, कोणालाच नाही माहीत की कसा पेपर येणार आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, नोट, इझी क्वेश्चन्समध्ये कधी पण मिस्टेक आपल्याकडून व्हायला नको, ठीक आहे. इझी क्वेश्चन्स कधीही रॉंग नाही व्हायला पाहिजे, कारण की इझी क्वेश्चन जर रॉंग झाले तर कुठं ना कुठं बाकी ॲस्पिरंट जे आहेत, इझी क्वेश्चन तर हंड्रेड पर्सेंट चांगल्याने अटेम्प्ट करणार, तर आपण कॉम्पिटिशनच्या कुठं ना कुठं मागे जाऊ शकतो. म्हणून इझी क्वेश्चन कधीच रॉंग नाही व्हायला पाहिजे, हे गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायची. आणि जसं मी सांगितलं, कोणालाच माहिती नाही पेपर कसा राहणार आहे, तर त्याच्याबद्दल टेन्शन घ्यायचं नाही. आखरीच्या दिवशी काय करायचं, just solve P Y Q please. Twenty twenty फोरचं P Y Q तुम्ही सॉल्व करून जाल ट्वेंटी ट्वेंटी फायच्या पहिले, ठीक आहे. आता मी जे एक मॉक अपलोड केली होती, ठीक आहे, किंवा मॉकमध्ये जे माझे मॉक असो किंवा बाकी कोणी कोणत्याही कोचिंगने मॉक दिलेले असेल, तिथले जे क्वेश्चन तुमचे रॉंग झाले असेल फक्त त्या क्वेश्चन्सला बघायचं. पी वाय क्यूचे व्हिडिओज बघू शकता किंवा मग डायरेक्ट तुमची जे काही बुकलेट असेल तिथून पी वाय क्यू सॉल्व करा आणि हंड्रेड पर्सेंट ट्वेंटी ट्वेंटी फोरचा P Y P Y Q जो आहे तो सॉल्व करून चला, both for C SAT as well as a G S, ठीक आहे. हे तुम्हाला करायचं आहे पेपरच्या एक दिवसाआधी, that is twenty सेवनला. मग डेफिनेटली आता थोडा पॉज व्हा आणि just reflect to your effort. ठीक आहे, तुम्ही सर्वांनी खूप मेहनत केलेली आहे, तुमच्यावर स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा. You will definitely sail through it. Okay, plus in case जर कधी नाही झालं प्रिलिम्स तर एक गोष्ट लक्षात ठेवा, it is not the end, I am here with you. ठीक आहे, आपण प्रिलिम्स नंतर बघू काय करता येते. ठीक आहे, आता just close your eyes and reflect your effort you have put on. ठीक आहे, लास्ट फ्रॉम वन मंथ असो, म्हणजे लास्ट फ्रॉम सिक्स मंथ असो की लास्ट फ्रॉम वन इयर असो, ठीक आहे, जे काही तुम्ही एफर्ट्स टाकलेले आहेत ते इनफ आहेत. जस्ट स्टे काम. ठीक आहे, प्लीज क्लोज the eyes आणि थोडं रिफ्लेक्ट करा की तुम्ही किती मेहनत केलेली आहे. आणि एक गोष्ट, या एक्झामला treat it as a exam because दुनिया ना बहुत बड़ी है, कुछ ख़त्म नहीं होने वाला. Even if you don't crack the prelims और इवन if तुमचा पेपर बॅड जातो किंवा खराब जातो, स्टील काही मॅटर नाही करणार आहे. खूप ऑपॉर्च्युनिटीज येणार लाईफमध्ये. आता सध्या तुम्हाला आपलं बेस्ट द्यायचं आहे. रिझल्ट काय येणार कोणालाच नाही माहिती, त्याच्याकडे बिलकुल लक्ष नाही देऊन आपलं बेस्ट देण्याकडे लक्ष द्यायचं. आणि regardless of the result, you should be always proud of yourself as well as I am also proud of you, because I know खूप साऱ्या मुलांनी नेहमी मला पर्सनल मेसेज केलेले आहेत किंवा काही डाऊट्स विचारले आहेत. तर I realise की तुम्ही सर्व मुलांनी खूप एफर्ट्स टाकलेले आहेत. ठीक आहे, you all have study very hard and you will definitely clear the prelims. आणि जर नाही झालं तरी आपण काही वे बघू काय करता येणार. ठीक आहे, I am with you and चॅटमध्ये definitely mention करा you will clear the prelims. ठीक आहे, आणि मला मेन्ससाठी तुम्हाला सर्वांना मेंटर करायचं आहे, माझी इच्छा आहे. आणि डेफिनेटली आपण पुढे ना पुढे पुढे जे आहे काही ना ते काही आणूनच डेफिनेटली मेन्ससाठी. आणि ऑल the best. Panic नाही व्हायचं आहे, चांगल्याने पेपर द्यायचा आहे आणि लवकरच भेटू. आता याच्यानंतर काही व्हिडिओज येणार नाही, प्रिलिम्स झाल्यानंतरच आपलं जे काही राहणार. Okay, so thank you.